उबाठा शिवसेना गटाचे नेते, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि सत्ताधारी आमदार प्रसाद लाड यांची सभागृहात मोठी खडाजंगी झाली होती. या भांडणात अंबादास दानवे यांनी प्रसाद लाड यांना अर्वाच्च शिवीगाळ केली. सभागृहात झालेल्या या प्रकरणामुळे राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. सत्ताधारींनी शिवसेना ठाकरे गटावर तोफ डागली आहे. अंबादास दानवेंचं निलंबन देखील करण्यात आलं. अंबादास दानवे मात्र त्यांच्या वक्तव्यावर ठाम आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी हे प्रकरण अजूनच लावून धरलं. मात्र या प्रकरणावरून शिवसेना ठाकरे गटप्रमुख Uddhav Thackeray यांनी दिलगिरी व्यक्त केली. त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत माफी देखील मागितली आहे. दरम्यान माध्यमांशी संवाद साधताना Uddhav Thackeray म्हणाले, अंबादास दानवे यांच्याबद्दल आक्षेप काय आहे ते सांगा, का निलंबन केलं? त्यांनी शिवीगाळ केली बरोबर आहे, त्याबद्दल मी पक्षप्रमुख म्हणून महाराष्ट्रातील माता भगिनींची माफी मागायला तयार आहे आणि मी माफी मागतो, कारण आम्हाला त्यांच्याबद्दल आदरच आहे. मग लोकसभा प्रचारादरम्यान भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेत कदाचित मोदीजी व्यासपीठावर नसतील, पण मुनगंटीवार यांनी बहीण भावाबद्दल जे अभद्र वक्तव्य केलं होतं त्याबद्दल कोण माफी मागणार आहे? तसेच अब्दुल सत्तार यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना कॅमेरासमोर शिवी दिली होती, हा माता भगिनींचा अवमान नाही का? आमच्याकडून माता भगिनींचा अपमान झाला असेल तर मी माफी मागतो, पण तसा त्यांनी देखील माता भगिनींचा अपमान केला आहे. सभागृहात केला तर अपमान आणि जाहीर वक्तव्य केलं तर अपमान नाही, हे कुठलं गणित आहे? मग त्यांना सुद्धा निलंबित करणार का? असा सवाल उपस्थित करत Uddhav Thackeray यांनी महायुतीत असलेल्या नेत्यांनी आतापर्यंत केलेल्या अर्वाच्य भाषेचा पाढाच वाचला. सुधीर मुनगंटीवार यांना तिथल्या जनतेने निलंबित केलंच आहे, विधानसभेतही त्यांना जनता निलंबित करेल असा एल्गार Uddhav Thackeray यांनी केला. Uddhav Thackeray यांनी मागितलेल्या माफीनंतर शिंदे गटातल्या शंभूराज देसाई यांनी यावर तोंडसुख घेतलंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली असेल तर दानवे यांचं वक्तव्य चुकीचं असल्याचं सिद्ध होतं. शिवाय दानवे यांनी कालच सभागृहात माफी मागितली असती तर ठाकरेंवर अशी वेळ आली नसती, असं वक्तव्य मंत्री शंभूराज देसाई यांनी केलं.